जाऊ तुम्ही आम्ही तुमच्या सर्वांच्या लहानपणी एक घर घर नावाचा किंवा घर संसार नावाचा खेळ खेळायचो. मग त्याच्यामध्ये एक दाटूमुठीचा खोटा खोटा आपण संसार उभा करायचो, संसार भांडी जोडायचो. मग त्याच्यामध्ये कोणी नवरा व्हायचं, कोणी बायको व्हायचं, कोणी बाप व्हायचं, कोणी शेतकरी व्हायचं, कोणी डॉक्टर व्हायचं, कोणी कंडक्टर व्हायचं. जोपर्यंत मनात येईल तोपर्यंत खेळला, तोपर्यंत खेळला आणि मनात आलं त्यावेळेस तो मोडून टाकला. असा हा खेळ असायचा. आता सरकारची ही अवस्था तशीच झालेली आहे की यावर्षी महाराष्ट्रातील पुरती शेती ही पावसामुळे पुरती धुवून निघालेली आहे, खरडून गेलेली आहे. अनेक ठिकाणी जमिनीच्या क्षेत्राचे नकाशे बदललेले आहेत. आणि अशा स्थितीमध्ये ज्यावेळेस मग या घर संसाराच्या खेळामध्ये एखादं बाळंतपण झालं की गावभर बर्फी वाटली जायची आणि मग पुन्हा एखादा तो कुठला तरी अंश शिल्लक राहायचा आणि अशातच मग सिझरिंग करून पुन्हा एक नवं बाळ जन्माला घातलं जायचं. तशीच कालच्या या पॅकेजची गोष्ट झालेली आहे की सरकारनं पहिल्यांदा पूर्ण महाराष्ट्र, अख्खा महाराष्ट्र धुवून निघालेला असताना त्याच्यामध्ये अनेक मंडळ ही सत्तर मिलीमीटर पर्यंत पावसानं बाधित झालेली असताना, त्या ठिकाणची जमीन शेती ही खरडून गेलेली असताना काही दोनशे त्रेपन्न तालुके याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आले असल्याची मंत्रिमंडळाची ती घोषणा जाहीर केली आणि त्यांना ते लाभाचे निकष, पात्रता वगैरे जाहीर केल्या. आणि अशा स्थितीमध्ये मग जी काही वगळलेली तालुके होती तर त्या वगळलेल्या तालुक्यामध्ये सुद्धा नुकसान झालेलं होतं. आणि मग पुन्हा दुपारच्या वेळी किंवा संध्याकाळी त्याचा गदारोळ माजला. मग विरोधक टीका करू लागले की बा आमची तिथं सत्ता नाही, आमच्या मतदारसंघात सत्ता नाही म्हणून मुद्दा म्हणून आमचे काही तालुके याच्यातून वगळण्यात आलेले आहेत. मग सरकारला पुन्हा बुद्धी सुचली आणि बुद्धी सुचल्याच्या नंतर पुन्हा मग सरकारने ती पुरवणी यादी तालुक्यांची जोडली आणि मग ती जोडल्याच्या नंतर सगळी जी गंमत आहे तर मग त्याच्यानंतर तालुके जाहीर झाले. आणि मग सरकारने ही घोषणा केल्याच्या नंतर जसं आता म्हणतात की बा आईच्या दुधाचं आणि शेतकऱ्यांच्या कष्टाचं कधीच मोलभाव करू नये किंवा त्याचे कष्ट कधीच हे असे चव्हाट्यावर आणू नये किंवा त्याचं श्रेय घेण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. मात्र आमचे जे काही पत्रकछाप राजकारणी नेते आहेत तर यांचा सोशल मीडियावर एवढा गदारोळ माजला की हे माझ्यामुळंच झालं, कोणी म्हटलं मी त्यांच्या दारात जाऊन तांडव केलं, कोणी म्हणतं पत्र दिलं, कोणी म्हणतं त्यांच्या फरशा पुसल्या, कोणी म्हणते हे आमच्यामुळं झालं. आणि मग हे सगळं श्रेय घेण्यासाठी जे काही या राजकीय नेत्यांची जी काही सध्या आता भाद्रपती संपलेली असताना फक्त रोड सुरू आहे, म्हणजे कुत्र्यासारखे एकमेकांच्या किळवंडी सुरू आहे, तर ह्या भीक नको पण कुत्रावर अशातली ही स्थिती झालेली आहे. म्हणजे असं म्हणतात की कवितेच्या दोन ओळी आहेत की नुसतंच बरोबर चाललं तर ती सोबत होत नाही आणि कर्तव्य म्हणून केलं तर ती मदत होत नाही. आणि शेतकरी जर आपत्तीत, संकटात किंवा सर्वसामान्य माणूस किंवा मतदार संकटात सापडत असेल तर त्याला मदत करणं हे सरकारचं परम कर्तव्य आहे. आणि मग अशा स्थितीमध्ये जर सरकार मदत करत असेल किंवा मदतीची घोषणा करत असेल आणि मग त्याचं श्रेय घेण्यासाठी वेगवेगळे हे जे काही पत्रकछाप राजकारणी लोक जर समोर येत असतील तर ही अतिशय निषेधार्ह आणि एक घाणेरडी बाब आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.